रोजगार हमीतून फळबाग लागवड. महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्वाकांक्षी उपक्रम आहे तो म्हणजे बांबू लागवड. यामध्ये आपल्याला प्रदर्शनामध्ये बांबू लागवडीच्या योजनांबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. त्याच पद्धतीनं शासनाचे जे यांत्रिकीकरण आहे किंवा सूक्ष्म सिंचन आहे, पी एम एफ एम ई सारखी प्रक्रिया उद्योगाला चालना देणारी योजना आहे, या सर्व योजनांची सर्व प्रकारची तांत्रिक माहिती आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळेल. त्याच पद्धतीनं पी एम किसानच्या बाबतीत आपल्याला कशा पद्धतीनं अर्ज भरायचे आहे, आपली काही त्रुटी राहिलेली असेल, आपली ई के वाय सी झाली नसेल, आधार सीडिंग झालेलं नसेल तर ते कशा पद्धतीनं करायचं, तर ही सर्व माहिती आपल्याला प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहे. सातारा जिल्हा कृषी विभागानं मागच्या दोन वर्षामध्ये अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये पीक विमा आहे, सूक्ष्म सिंचन आहे, यांत्रिकीकरण आहे. त्याच पद्धतीनं आपलं एक नवीन इनिशिएटिव्ह आहे ते म्हणजे गावाच्या थीम आधारित विकास. याच्यामध्ये आहे ते म्हणजे फळबाग, फळा फळांचं गाव जसं धुमाळवाडी झालं, त्याच पद्धतीनं आपण ज्वारीचं गाव, हळदीचं गाव सुद्धा आपण डेव्हलप करत आहोत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना आहेत. ज्वारीच्या गावामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारच्या ज्वारीचे पदार्थ खायला मिळतील, ज्वारीच्या शेतात थांबायला मिळेल, काम करायला मिळेल. फळांच्या गावामध्ये सुद्धा तिथंच प्रक्रिया केलेले पदार्थ आपल्याला खायला मिळतील. शेतकऱ्यांच्या घरी होमस्टेची सुद्धा सुविधा या ठिकाणी आपण करतोय. हळदीच्या गावामध्ये आपण वाई तालुक्यामध्ये हळदीचं गाव डेव्हलप करतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला वेलनेस आपल्याला तिथे मिळणार आहे, जसं की हळदीपासून वेगवेगळे कॉस्मॅटिक्स तयार करणं वगैरे या गोष्टींचं सुद्धा तिथे प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि तिथे सुद्धा आपल्याला वेलनेस होमस्टे नावाची संकल्पना कृषी विभागामार्फत राबवली जाते. त्यामुळे ह्या सर्व नवीन संकल्पनांचा लाभ इथे येणाऱ्या सर्व भाविकांनी आणि सर्व प्रदर्शन पाहणाऱ्या येणाऱ्या लोकांनी घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करते.
कृषी प्रदर्शन महाराष्ट्र शासन कृषी विभाग व सेवागिरी ट्रस्ट पुसेगाव यांच्या माध्यमातून अठ्ठावीस ते एक तारखेपर्यंत कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. जास्तीत जास्त परिसरातील शेतकऱ्यांनी या प्रदर्शनास भेट देऊन या प्रदर्शनातील तंत्रज्ञान, नाविन्यपूर्ण वस्तू आणि विविध मॉडेल्स कृषी विभागाने सादर केलेले याचा लाभ घ्यावा ही आवाहन करतो.
तुमचं नाव सांगा साहेब.
विक्रम वाघमोडे, तालुका कृषी अधिकारी, खटाव.